तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे की याच्यामध्ये पालेभाज्यांचा जेव्हा आपण समावेश करतो तर पालेभाज्या या निश्चितपणे आपण गादी वाफ्यावर काढायला करायला पाहिजे आणि पालेभाज्या या रब्बी हंगामामध्ये आपण लावायला पाहिजे. सुरुवातीच्या खरीप हंगामामध्ये शक्यतोवर फळ फळभाज्या लावल्या जातात आणि या फळभाज्या ज्या आहे या आपण साधारण दोन याच्यामध्ये जवळपास वीस सेंटीमीटरचं अंतर ठेवून या पालेभाज्या, यामध्ये वांगी असतं, टमाटर असतं, भेंडी असते, गवार असते, मिरची असते, तर अशा पद्धतीच्या पाले व फळभाज्या या आपण या परसबागेमध्ये या खरीप हंगामामध्ये लागवड करतो आणि यासाठी स्पेशली रोपं तयार केल्या जातात आणि त्यानंतर रोपं हे लावल्या जातात. तर अशा पद्धतीच्या खरीप हंगामामध्ये जेणेकरून अति पावसामध्ये सुद्धा या भाज्या चांगल्या तऱ्हेने उपलब्ध होऊ शकतात. त्यानंतर हा जो हंगाम संपला मग मात्र पालेभाज्यांकडे आणि फळभाज्यांच्या व्यक्ती कोबी असेल, पत फुलकोबी असेल, पत्ताकोबी असेल, तर ह्यासुद्धा पालेभाज्या रब्बी हंगामामध्ये कंदवर्गीय वेलवर्गीयसुद्धा लावू शकतो. आणि वेलवर्गीय हा पावसाळ्यामध्ये शक्यतोवर लावले जातात आणि त्यासोबतच रब्बी हंगाम असा आहे की तीनही वर्गीय पालेभाज्या आपण तिथे लावू शकतो. याच्यामध्ये वरंब्यावर जे आहे त्या वेलवर्गीयच्या व्यतिरिक्त कंदवर्गीय असेल तर त्या लावल्या जातात. त्यानंतर आपण मुख्यतः कंदवर्गीयच वे बर वरंब्यावर लावल्या जातात, जेणेकरून उपडल्यानंतर त्या सहज उपडल्या जाऊ शकतात आणि चांगल्या तऱ्हेने सुद्धा त्या फुलवल्या जातात. त्यासोबत साईडच्या याच्यामध्ये शेवग्याचं झाड अगदी आवश्यक असतं, लिंबाचं जे आहे लिंबू आहे, कडुलिंब आहे, पपई आहे, तर या पद्धतीचं सुद्धा त्याच्यामध्ये समावेश असायला हवा. सोबतच जर पेरू असेल, आवळा सगळ्यात महत्त्वाचा ज्याच्यामधून व्हिटॅमिन सी मिळतं, तर आवळा हा सुद्धा प्रामुख्याने लिंबू आणि आवळा ह्या झाडाचा सुद्धा त्यामध्ये समावेश करणं अतिशय गरजेचं असतं. पपई ही बाराही महिने उपलब्ध होऊ शकते, म्हणून पपईमध्ये व्हिटॅमिन ए असतं, म्हणून ती पाचकता राहण्यासाठी बाकी सर्व आपले जे अवयव आहे ज्याच्यामध्ये स्किन येते, डोळे येतात आणि केस येतात, हे सुद्धा निरोगी राहण्यासाठी जीवनसत्व अ चा अगदी अंतर्भाव असणाऱ्या पालेभाज्या आणि हे फळभाज्या अतिशय महत्त्वाच्या या त्याच्यामध्ये आपल्याला समावेश करणं गरजेचं आहे. त्यासोबत एक जो वाफा असतो तो एक आरोग्यवर्धक म्हणून, तर त्यामध्ये एक वाफा जो आहे तो औषधवर्गीयसाठी आपण एक स्पेशली ठेवायला पाहिजे, ज्याच्यामध्ये आपण अद्रक, ओली हळद, विड्याच्या पानाचा वेल, त्याच्यानंतर पुदिना, काळी तुळस, त्यानंतर अजून गवती चहा हे त्याच्यामध्ये आपण अंतर्भाव करावा, जेणेकरून मधून मधून याचा काढा जर के केला आपण याचा रोजच्या याच्यामध्ये मध्ये मध्ये जर समावेश केला तर निश्चितपणे सर्दी खोकला जे वारंवार होणारे जे आजार आहेत त्याच्यावर निश्चितपणे एक चांगला प्रभावी घरगुती उपाय हा ठरू शकतो. तर अशा पद्धतीचे परसबागचं नियोजन जर केलंस निश्चितपणे संपूर्ण कुटुंब अतिशय आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुरक्षित आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा अतिशय चांगलं ठरू शकतं.